नमस्कार, Seema's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करते खुसखुशीत आणि सर्वांना आवडणारी अशी नानकटाईची रेसिपी. तर पहा कृती. ही जी नानकटाई जी आहे तर अगदी सोप्या पद्धतीत मी दाखवलेली आहे. तर इथं मी आपलं घरचं जे तूप असतं ते घेतलेलं आहे अर्धा कप. हे जे तूप आहे ते छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. चांगलं फ्लफी होतोपर्यंत हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता पाहू शकताय मी आता हे छान असं बीट करते. तुम्ही बीटरनंही हे बीट करू शकता आणि त्यामुळं आपली जी बनणारी नानकटाई आहे ती खुसखुशीत आणि मोकळ अशी छान बनते. यासाठी आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकता फार छान असं आपलं तूप झालेलं आहे. साधारणपणे पाच ते सात मिनटं हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर इथं यामध्ये मी पाऊण कप इतकी पिठी साखर घालतीये आणि ही साखर आणि तूप हे पण आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही छान असं आपल्याला फेटून हे घ्यायचं असतं. त्यामुळे आपली जी बनणारी नानकटाई आहे ती फार सुंदर आणि छान होते. अगदी विकतच्यासारखी नानकटाई आपण घरी आपण बनवू शकतो. आणि ही जी नानकटाई आहे ही चवीलाही फार छान लागते. आणि अशाच नानकटाईच्या प्रकारामध्ये आपण बाकीच्याही नानकटाया बनवू शकतो. उदाहरणार्थ चॉकलेटची नानकटाई किंवा नुसते दुसरे फ्लेवर्स घालून केलेली नानकटाई आपण बनवू शकतो. तर इथं मी या मिश्रणामध्ये एक कप इतका मी मैदा घेतलेला आहे आणि पाववाटी जो बारीक जो आपला रवा असतो तो घेतलेला आहे आणि पाववाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हे तिन्ही पदार्थाचं जे मिश्रण आहे ते छान असं आपल्याला चाळून घ्यायचे. जेव्हा तुम्ही हे मिश्रण जे आहे ते चाळणीतून चाळून घेता आणि त्यामध्येच मी एक चमचा बेकिंग पावडरही घातलेली आहे. हे मिश्रण ज्यावेळेस आपण चाळून घेतो त्यावेळेस आपली होणारा जो पदार्थ आहे ना तो छान असा बनतो. यासाठी आपल्याला हे छान चाळून घ्यायचं असतं आणि त्यामध्ये काही ज कठीण किंवा जाड पदार्थ असले तरी ते आपल्या चाळणीतून निघतात. यासाठी आपल्याला हे छान असं चाळून घ्यायचं. तुम्ही या नानकटाईमध्ये गव्हाच्या पिठाची नानकटाई बनवू शकता किंवा नाचणीच्या पिठाचीही ना नानकटाई बनवू शकता किंवा साखरेऐवजी गुळाचा वापर करूनही आपण नानकटाई बनवू शकतो. इथं मी आज बनवते ते मैदा आणि साखरचं नानकटाई बनवते. तर हे मिश्रण जे आहे ते छान असं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. एक ते दोन ते तीन मिनटात आपलं हे मिश्रण आहे ते चाळून होतं.
आता छान असं आपलं मिश्रण चाळून होतंय. जेव्हा आपण केक किंवा नानकटाईचे प्रकार बनवतो त्यावेळेस आपल्याला हे असं मिश्रण जे पिठाचं असतं ते चाळून घ्यावं लागतं. कोणतेही bakery चे जे प्रोडक्ट आहेत ते आपण घरच्या घरी आणि सहज बनवू शकतो. फक्त आपण थोड्या काळजी घेतली प्रत्येक वस्तू करताना आणि त्या पद्धतीने बनवलं तर आपला पदार्थही छान होतो. आता आपण घरच्या घरी नानकटाई बनवतो म्हणजे पस्तीस ते चाळीस मिनटात आपली नानकटाई ही बनवून तयार होते. आता इथं माझं जे पीठ आहे ते छान असं चाळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय थोडंसं आपल्याला असं जाडसर कण असे चाळणीत शिल्लक राहतात. यासाठी आपल्याला हे मिश्रण आहे ते चाळून घ्यायचं असतं. आणि आता हे जे आपलं बॅटर आपलं आहे ते आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे चमच्यानं आणि एकजीव झाल्यानंतर आपण हे हातानं असं छान मळून घेणार आहोत. यामध्ये इतकं हे छान प्रमाण आहे की यामध्ये दुधाचा अजिबातही वापर नाही केला तरी चालेल, इतकं छान हे बॅटर एवढ्या प्रमाणामध्ये तयार होतं. इथं दुधाचा अजिबातही वापर मी केलेला नाही. एवढ्या तुपाच्या मिश्रणातच आपलं हे बॅटर आहे ते आपलं छान असं आपलं मळून होणार आहे. इथं नानकटाई करताना तुम्ही तुपाचा किंवा विकतच्या अमूल बटरचाही वापर करू शकता. इथं मी चवीसाठी एक चमचा वेलदोडा पूड घातलेली आहे, त्यामुळे आपल्या नानकटाईला आहे ना छान अशी चव येईल. आता हे माझं मिश्रण एकसारखं करून झालेलं आहे, ते मी आता हातानं असं छान मळून घेते आणि हे आपल्याला हातानं असं गोळा होईल इतपत असं छान आपलं मळून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे ते जा जास्त असं आपल्याला जोर देऊन किंवा हे करून मळायचं नाही आहे, सहज आपला गोळा होईल इतपतच ते आपल्याला एकजीव करायचं आहे. जेव्हा तुम्ही साजूक तूप घालून जेव्हा नानकटाई तयार करता किंवा कोणतेही पदार्थ तयार करता त्यावेळेस ते फार छान असे चवीला लागतात आणि साजूक तुपाचा खाताना वासही छान येतो. त्यामुळे आपण इथं साजूक तुपाचाच समावेश केलेला आहे इथं नानकटाईमध्ये. आता माझं हे मिश्रण आहे ते छान असं मळून झालेलं आहे. आता मी इथं नानकटाईचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेणार आहे आणि आपल्याला इथं एक कढई गरम करत तोपर्यंत ठेवायची आहे, कारण आपण जेव्हा नानकटाईचे गोळे आपण करून ताटामध्ये जेव्हा आपण ठेवणार आहे भाजायला त्यावेळेस आपले कढई जी गरम आहे त्यात आपली नानकटाई सुरुवातीला भाजण्यास सुरुवात होते. यासाठी आपल्याला गरम कढईच हे नानकटाईचे डिश आपल्याला ठेवायची आहे. त्यामुळं आपली भाजण्याची प्रोसेस लगेचच सुरू होते आणि तीस ते पस्तीस मिनिटात आपली ही नानकटाई भाजून तयार होते. इथं माझे नानकटाईचे छोटे छोटे गोळे असे तयार करून झालेले आहेत आणि त्या सजावटीसाठी मी पिस्त्याचे काप लावते. तुम्ही तुटी फुटी किंवा चोको चिप्स लावू शकता.
तर इथं मी पिस्ते लावते आणि एवढ्या केकच्या मिश्रणामध्ये बावीस ते एकवीस नानकटाई आपली तयार होते. तर इथं पाहू शकता माझे असं छान असे नानकटाईचे गोळे तयार झालेले आहेत आणि गरम झालेल्या कढईमध्ये ते मी भाजण्यासाठी ठेवून देते. आणि हे नंतर आपल्याला सारखं सारखं उघडून नाही बघायचं, ते झाकलेले असल्यामुळं आपले नानकटाई पटकन अशी भाजण्यास मदत होते. साधारणपणे तीस मिनिटे झाल्यानंतर तुम्ही एकदा चेक करू शकता की नानकटाई आपली झाली का नाही. इथं माझी पस्तीस मिनिटं झालेली आहेत आणि नानकटाई छान अशी भाजून झालेली आहे. इथं मी नानकटाई सर्व केलेली आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर नानकटाई आणि खुसखुशीत अशी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास channel ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसहित. Thank you.